नमस्कार, आपण सर्वांचे बापू वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. पत्रकार भवनास अडथळा आणल्यास गंभीर परिणाम, राज्य सरचिटणीस संजीव बांबोरे. साकोलीत प्रथमच पत्रकार दिनी पत्रकार संघ जागा व फलकाचे लोकार्पण, पत्रकारांचाही सत्कार. साकोली. पत्रकार हा जनहितार्थ सेवेसाठी व प्रेस संपादक व पत्रकार सेवा भवन निर्माण कार्यासाठी सर्वांनी सहकार्याची भूमिका ठेवून शासकीय भूखंडावर शासनाने जागा उपलब्ध करावी आणि पत्रकार सेवा भवनाला जर अडथळा निर्माण झाल्यास हा पत्रकार सेवा संघ मुंबई दालनापासून प्रशासकीय यंत्रणेत कार्य करीत जसाच तसे उत्तर देईल, असे प्रतिपादन प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस संजीव बांबोरे यांनी साकोली येथे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्त सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त आयोजित जागा आणि फलकाचे लोकार्पण सोहळ्यात मार्गदर्शन करताना सांगितले. पुढे ते म्हणाले की पत्रकार कोणताही वैयक्तिक स्वार्थ न साधता जनतेच्या व शासकीय सेवेसाठी धडपडत असतो. त्यांना बातम्या संकलन व संपादन करण्यासाठी एक जागा आवश्यक असते आणि साकोलीत प्रथमच प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे भंडारा जिल्हा अध्यक्ष आशिष चेडगे यांनी हे उल्लेखनीय कार्य करून दाखविले. स्थानिक प्रशासनाने या शासन मान्यताप्राप्त पत्रकार संघास पूर्ण सहकार्य करावे, कारण अन्यत्र शासकीय जागेवर आज अनेक अवैध धंदे मांडून ती जागा सरा सर्रासपणे विकली अथवा भाड्याने दिली जाते. यावर शासनाचे दुर्लक्ष का? नगर परिषद परिषद प्रशासनाचे पत्रकार संघाचे नियोजित जागेच्या आजूबाजूला असलेले अतिक्रमण तत्काळ काढून ती जागा व जनहितार्थ पत्रकार शासन मान्यता प्राप्त संघास उपलब्ध करून द्यावी. पत्रकार संघाला जागेसाठी धडपड करावी लागत असेल तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असेही संजीव बांबोरे म्हणाले. पत्रकार दिनानिमित्त आयोजित प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य या साकोली पत्रकार भवन फलक लोकार्पण सोहळ्यात उद्घाटन राज्य सरचिटणीस संजीव बांबोरे, अतिथी लाखांदूर तालुका पत्रकार अध्यक्ष प्रेमानंद हटवार, नगर परिषद माजी उपाध्यक्ष जगन उईके, राष्ट्रवादी महिला शहर अध्यक्ष लता दुर्गकर, शिवसेना शहर प्रमुख महेश पोगडे, भाजपा महामंत्री प्रदीप गोमासे, जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्ष विवेक बैरागी, फ्रीडमचे किशोर बावणे, सुनील जग्या, शिवसेनेचे गजेंद्र लाडे, किशोर गडकरी आदी उपस्थित होते. अतिथींनी भाषणात म्हणाले की साकोली शहरात प्रथमच पत्रकार भवन निर्माण होते अत्यंत गरजेचे होते की प्रेस संपादक व पत्रकार संघाने हे करून दाखविले आहे आणि यासाठी खासदार आमदार निधीतून सर्वोपरी निधी उपलब्ध करणार असल्याचे सांगितले. साकोली मध्यवर्ती भागात तलाव सौंदर्यीकरणात या पत्रकार सेवा भवनाचे विशेष महत्त्व राहणार, असेही प्रदीप गोमासे, लता रुक्कर व महेश पोगडे यांनी म्हणाले. तर आमचे या पत्रकार भवनासाठी पूर्ण साथ व सहकार्य आहे हे स्पष्ट केले. येथे काही कारणास्तव माजी नगरसेवक रवी परशुरामकर येऊ शकले नाही, पण दूरध्वनीवरून सांगितले की या मध्यवर्ती पत्रकार भवनाला जेवढी निधी उपलब्ध सहकार्य लागेल ते उपलब्ध करण्याचे आश्वासनही दिले आहे. पत्रकार दिनानिमित्त पत्रकार संजीव बांबोरे, पत्रकार प्रेमानंद हटवार व पत्रकार डी जी रंगारी यांच्या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित शाल, त्रि- त्रिफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. प्रसंगी संघाकडून चार प्रिंट व डिजिटल मीडिया पत्रकारांना राज्य सरचिटणीस संजीव बांबोरे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा अध्यक्ष आशिष चेटगे, जिल्हा युवती अध्यक्ष रोहिणी रणदिवे, तालुकाध्यक्ष निलेश झोडे, शहर अध्यक्ष सुखदेव येवले, सचिव शेखर ईशापुरे, विरशी प्रमुख दुर्गेश राऊत, सदस्य यशवंत कापगते, चेतक हत्तीमारे यांनी केले होते. कार्यक्रमाचे संचालन रवी भुंगाने यांनी तर प्रस्ताविक डी जी रंगारी यांनी तर आभार प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष आशिष चेटगे यांनी केले. साकोली भंडारा प्रतिनिधी रोहिणी रणदिवे.